दोन हजार सोळा पासून Amravati शहरात Amravati मॅरेथॉन असोसिएशन द्वारा हाफ मॅरेथॉनचे आयोजन करण्यात येते. देशातील व विदेशातील धावपटूंचा सहभाग, नीटनेटक्या व शिस्तबद्ध आयोजन यामुळे या हाफ मॅरेथॉनला अल्पकाळात नावलौकिक प्राप्त झाला आहे. यावर्षीही हाफ मॅरेथॉन आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये प्रौढांकरिता एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर व पाच किलोमीटर व लहान मुलांकरिता पाच किलोमीटर असे चार गट आहेत. या सर्व गटांकरिता ऑनलाईन रजिस्ट्रेशन दहा जुलै दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आले आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनमध्ये काही अडचणी असेल अशा धावकांकरिता ऑफलाईन फॉर्मद्वारा रजिस्ट्रेशन करण्यात आले आहे. आज पावेतो अठराशे धावकांनी नोंदणी पूर्ण केली असून अजून चारशे धावकांकरिता नोंदणी उपलब्ध आहे व त्यानंतर मात्र ऑनलाईन व ऑफलाईन हे दोन्ही रजिस्ट्रेशन बंद करण्यात येईल. ही स्पर्धा सर्व गटांकरिता आठ ऑक्टोबर रोजी जिल्हा स्टेडियम येथून सुरू होऊन त्याच ठिकाणी संपन्न होईल. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस समारंभ जिल्हा स्टेडियम येथे संपन्न होईल. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत सर्व धावकांना टी शर्ट व बीबचे वाटप जिल्हा स्टेडियम येथील इंडोर हॉलमध्ये आयोजित करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या आयोजनाकरिता अमरावतीमधील शारीरिक शिक्षण शिक्षक संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ येथील एम पी एडचे विद्यार्थी व सिपना इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी रेस ऑफिशियल्स म्हणून काम पाहतील. या स्पर्धेचा मार्ग जिल्हा स्टेडियम येथून सुरुवात होऊन पंचवटी चौक, welcome point, Biyani चौक, Mardi road, Netaji कॉलनीपर्यंत, परत संत गाडगेबाबा विद्यापीठ परिसर, परत मार्डी रोड मार्गे बियाणी चौक, welcome point, परत बियाणी चौक, इरविन चौक, राजकमल उड्डाण पूल, राजापेठ पोलीस स्टेशन पर्यंत, परत इरविन चौक, जिल्हा स्टेडियम असा मार्ग राहील. धावपटूंची अचूक वेळ नोंदता यावी याकरिता दरवर्षीप्रमाणेच हाफ मॅरेथॉन व दहा किलोमीटर मधील धावकांकरिता इलेक्ट्रॉनिक टायमिंग सेन्सरचा वापर करण्यात येणार आहे. एकवीस किलोमीटर अंतरात प्रत्येक धावपटूला पाच वेळा व दहा किलोमीटर अंतरात तीन वेळा इलेक्ट्रॉनिक सेन्सर पॉइंट पार करावा लागणार आहे. धावपटूंना काही आकस्मिक वैद्यकीय मदतीची गरज भासल्यास जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती व रिम्स हॉस्पिटल अमरावती येथील डॉक्टरांची चमू उपलब्ध राहणार आहे. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व धावपटूंना टी शर्ट्स व स्पर्धेत सहभागी होऊन स्पर्धा पूर्ण करणाऱ्या सर्व स्पर्धकांना मेडल देण्यात येईल. या स्पर्धेकरिता एकूण तीन पॉईंट पन्नास लाख रुपयांचे रोख बक्षीस ठेवण्यात आले आहे.
यावर्षी प्रथमच ज्या शाळेमधून सर्वात जास्त विद्यार्थी सहभागी होतील त्या शाळेला Children's Dream Run Champions Trophy प्रदान करण्यात येईल. तसेच ज्या शाळेतून शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी होतील त्या शाळेला विद्यार्थ्यांना जे टी शर्ट देण्यात येणार आहे त्यावर शाळेचे नाव प्रिंट करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आली आहे.
Amravati हाफ मॅरेथॉन जे आठ ऑक्टोबर रोजी येत्या आठ ऑक्टोबर रोजी होऊ घातलेले आहे. सर्वप्रथम मी या पत्रकार परिषदेला आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे मी सहर्ष आपण इथं आयोजकाकडून स्वागत करतोय आणि आपल्या या हाफ मॅरेथॉन दोन हजार सोळापासून ज्या चालू झालेल्या अविरत असा रथ आपण कंटिन्यू करतोय आणि दोन हजार तेवीस यावर्षी आपण घेतोय. यामध्ये एकूण दोन हजार सोळापासून तर आजपर्यंत पाच हाफ मॅरेथॉन आणि दोन ड्युएथलॉन अशा एकूण सात इव्हेंट्स आपण केलेले आहे आणि सातही इव्हेंट्स कुठलाही गालबोट न लागता खूप चांगल्या पद्धतीने क्लीनली आणि कोणालाही दुखापत न होता आणि विशेषतः आपण सर्व नियमानुसार सर्व गोष्टी करून ह्या यशस्वीपणे सात स्पर्धा पूर्ण केलेल्या आहे. आणि यावर्षीची ही स्पर्धा जी आहे ती आठवी आहे आणि म्हणजे तसं तर सहावी हाफ मॅरेथॉन आहे आणि दोन ड्युएथलॉन वेगळे आहे. या निमित्ताने इथं उपस्थित श्री सूर्यकांतजी जगदाळे sir, D Y S P Amravati ग्रामीणचे उपस्थित आहेत, आपल्या इथे उपस्थित झालेले आहे. सोबतच श्री अनिल कुरळकर साहेब जे नागपुरी गेटचे पोलीस इन्स्पेक्टर इथे उपस्थित झालेले आहे. त्यासोबत प्रमोदजी राठोड जे डायरेक्टर आहे विवांताचे ते सुद्धा इथे उपस्थित झालेले आहे. आणि सोबतच या स्पर्धेचे ज्यांचे जनक आहे आमचे सुरुवातीपासून सुरुवातीपासून तर आतापर्यंत ज्यांनी या स्पर्धेला यशस्वीपणे करण्याकरिता पूर्ण ध्येय ठेवून अविरत प्रयत्न केलेले आहे आणि त्यांच्यासोबत असलेली सर्व टीम असे आमचे पाटील सर, दिलीप पाटील सर जे कार्यरत होते आपला टॅक्स विभागामध्ये, पण तिथून ते निवृत्त होऊन कंटिन्यू Amravati मॅरेथॉन आणि अमरावतीचं नाव लौकिक करण्याकरता ते एक मॅरेथॉन त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या आम सर्व साथ आमची आमच्या लोकांची पण आहे. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की मला असं वाटतं की ज्याप्रमाणे एक Washington marathon, London marathon, Mumbai marathon, Pune marathon ज्या पद्धतीने एक प्रत्येक शहराचं नाव त्या मॅरेथॉनला मॅरेथॉनमुळे ओळखू जाऊ शकतो, तीच आपण स्ट्रॅटेजी अशी आहे की अमरावतीचे नाव ह्या जर लौकिक करायचं असेल तर मला असं वाटते अमरावती हाफ मॅरेथॉन हे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात जावं अशी इच्छा सर्वांची आपली आहे आणि ते नक्कीच काही दिवसानंतर पूर्ण पण होईल. आपली जी स्पर्धा आता स्टेट लेवलला आहे, नॅशनल लेवलची सुद्धा ॲथलीट्स आपल्यामध्ये येते आणि मागील दोन वर्षामध्ये मागील दोन ॲथलीट आपल्या इथले केनियाचे सुद्धा कुठले हां केनिया आणि इतर जे स्टेट आपलं कंट्री आहे तिथून सुद्धा आपल्या इथे पार्टिसिपेंट झालेले आहे. तर मला असं वाटतं की आपली रेस हे नॅशनल लेवलला जरी आहे पण इंटरनॅशनल नाव देऊ आपण पुढे भविष्यात असं अपेक्षा करतो. आणि मला असं वाटतं की आपल्या इथे आज अठराशे एंट्री पूर्ण झालेली आहे, जे की आपलं फक्त अपेक्षित नव्हतं. अठराशे एंट्री पूर्ण झालेली आहे आणि अमरावती रोड रनर्स जे पाटील सर कोच आहे, दिलीप पाटील सर, त्यांच्या अंडरमध्ये जे सर्व अमरावतीचे मोठे मोठे म्हणजे मोठे मोठे ॲथलीट्स म्हणून आपण जे आपलं फिटनेस करण्यासाठी आणि आपलं एक त्यामधून एक हॅपीनेस निर्माण करण्याकरता जे सरचा एक ग्रुप तयार झालेला आहे अमरावती रोड रनर्स, त्यांच्या मेहनतीने आज आणि अमरावती हाफ मॅरेथॉन जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या मेहनतीने आज अठराशे एंट्री पूर्ण झालेले आहे आणि आपलं लक्ष फक्त बावीसशे एंट्री आहे, कदाचित त्यापेक्षाही जास्त जाणार पण ते आपण घेणार नाही. बावीसशे जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा आपल्याला एंट्री थांबवावं लागेल, कारण की नंतरची जी मेडल्स आणि ज्या टी शर्ट्स असते आधीच आपण त्याला ऑर्डर दिल्या जातं, त्यानंतर आपण देऊ शकणार नाही. तर पूर्ण जी माहिती आहे, किती कोणता रूट राहील, किती गट राहील, किती डिस्टन्स राहील, कुठले कुठले ॲथलीट्स आपल्या इथे येणार आहे, ही सर्व माहिती करता मी माननीय दिलीप पाटील सर यांना विनंती करेल की आपण सर्व माहिती आज पत्रकार बंधूंना आपल्याला द्यायची आहे. धन्यवाद.
मॅरेथॉन ऑर्गनाईज करतो. यामागे उद्देश असा आहे की अमरावती शहरामध्ये एक फिटनेस कल्चर जे आहे ते वाढीस लागावं आणि जास्तीत जास्त लोकांचा सहभाग यामध्ये असावा. कारण रनिंग हे असं फील्ड आहे की ज्यामध्ये फारशी इन्फ्रास्ट्रक्चरची गरज नसताना कुणीही रनिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकतं. त्याला ठराविक गट, जसं तुम्ही फुटबॉल खेळत असाल तर तुम्हाला बावीस लोकांची गरज आहे, क्रिकेट खेळत असाल बावीस लोकांची गरज आहे, कबड्डीसाठी. परंतु इथे कुठल्याही टीमची गरज नसताना एकटा माणूस देखील तो रनिंग करू शकतो आणि त्याचा फिटनेस मेंटेन करू शकतो. आता हे फिटनेसची
अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.